सत्तेपायी राजकीय पक्ष नेत्यांनी लावले सामान्य माणसामध्ये वादविवाद. सर्वपक्षीय संघटनांनी सत्ता, पद आणि पॉवर मिळावे म्हणून सामान्य माणसाच्या आयुष्यात पेरले वादविवाद, राग, द्वेष, मत्सराचे विचार. सामान्य माणसाच्या डोक्यात हे विचार पेरून त्यांच्यात गट तट भांडणं लावून मलई चाटतात वादविवादातून मस्त. सामान्य माणूस गेला कुठं, हरवला कुठं? माणुसकी, मानवता, बंधुभाव, एकात्मता सत्तेच्या मोहापायी पार लावली या विचारांची या राजकीय पक्षांनी वाट. भाषणातून बोलणार समानता, बंधुभाव, एकात्मता, वाढ झालेलीच नाही, केलेलीच नाही. आणि तेच लावतात सामान्य माणसाच्या एकमेकांच्या विरोधात वादविवाद. माझा हक्क मारला, त्याने मारला, असा मारला, तसा मारला, त्याच्यामुळं असं झालं, त्याचा राग करा, त्याचा द्वेष करा. आणि समानता, बंधुभाव, एकात्मतेचा विचार मग गेला कुठं? असं बोलताना तुम्ही एका बाजूने बोलता समानता, बंधुभाव, एकात्मता नाही आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा दोन सामान्य माणसामध्ये वादविवाद लावून मिळावी मला सत्ता, मिळावी मला पद, व्हावं मला मोठं म्हणून लावले तुम्ही वाद आणि विवाद, पेरला तुम्ही राग आणि द्वेष आणि मत्सर आणि पुन्हा गोष्टी करता समानता, बंधुभाव, एकात्मता कुठेच नाही. हा कोणता तुमचा विचार? समानता, बंधुभाव आणि एकात्मतेचा विचार आहे कुठं? तुम्ही वाढवला कुठं? मी भारतीय म्हणून व्हावा सगळ्यांचा एकमेकांचा सुसंवाद, हा विचार रुजवला कुठं? एका भाषणात तुम्ही समानता, बंधुभाव आणि मानवतेच्या गोष्टी करता आणि तिथून दुसरीकडं पुढं गेले की तुम्ही दोन सामान्य गटामध्ये, ज्याची संख्या जास्त ज्याची संख्या कमी, त्या दोन गटामध्ये पेरला तुम्ही राग, द्वेष आणि मत्सर, लावले भांडणं आणि भांडणातून तुम्हाला मिळावं मत म्हणून पेरला तुम्ही दुश्मनीचा विचार. का तर तुमची सत्ता यावी, पद यावी म्हणून लावले भांडणं, पेरला राग, द्वेष, मत्सर. मग मी भारतीय विचार आहे कुठं? समानता, बंधुभाव, एकात्मता.